शरद पवार माझे मेंटोर, गौतम अदानी यांचं मोठं वक्तव्य, बारामतीतील भाषणाची राज्यात चर्चा. उद्योजक गौतम अदानी हे भारतातील उद्योग क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात तसेच भारताच्या राजकारणात शरद पवार यांचाही मोठा दबदबा आहे. गौतम अदानी यांच्या उद्योगांमुळे आज लाखो हातांना काम मिळत आहे, तर शरद पवार यांच्या धोरणामुळे महाराष्ट्रात तसेच भारतात अनेक आमूलाग्र बदल झालेले आहेत. दरम्यान हे दोन्ही दिग्गज आता 28 डिसेंबर एकाच मंचावर दिसून आलेले आहेत. बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या अत्याधुनिक AI सेंटरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात गौतम अदानी आणि शरद पवार, उपमुख्यमंत्री ajitpawar हे एकत्र आले होते. यावेळी गौतम अदानी यांनी शरद पवार यांच्यावर स्तुती सुमने उधळलेली आहेत. शरद पवार माझे मेंटोर आहेत असं मोठं विधान गौतम अदानी यांनी केलेलं आहे. बारामतीत उभारलेल्या AI सेंटरच्या उद्घाटनाप्रसंगी गौतम अदानी यांनी भाषण केलंय. या भाषणादरम्यान त्यांनी शरद पवार यांच्या कामाचं कौतुक केलंय. AI सेंटरच्या उद्घाटनाचा आमचा खरोखर ऐतिहासिक क्षण आहे. जगात अशी काही ठिकाणे असतात जे केवळ नकाशावरील एक बिंदू नसतात, तर प्रगती, बदल आणि संधींचे शक्ती केंद्र म्हणून ही ठिकाणे ओळखली जातात. बारामती हे अशाच एका परिवर्तनाचे अमर्याद शक्यता असलेले प्रतीक आहे, असं गौतम अदानी यांनी म्हटलेलं आहे. तसेच बारामती शहराच्या विकासात शरद पवार यांच्या योगदानाविषयी बोलताना एक असामान्य नेते आणि माझे मार्गदर्शक शरदचंद्र पवार यांच्या दूरदृष्टीमुळे बारामती हे शहर अमर्याद शक्यतांचे प्रतीक बनलेले आहे, असंही गौतम अदानी यांनी म्हटलेलं आहे.
दुनिया भर में कुछ ऐसे स्थान होते हैं जो केवल नक्शे पर बिंदु नहीं होते, वे प्रगति, परिवर्तन और असीम संभावनाओं के जीवंत प्रतीक बन जाते हैं। And Baramati stands as a symbol of one such transformation with a limitless potential, all made possible by the vision of an extraordinary leader I call my mentor, Sri Sharad Chandra Pawar. My dear friends, I have been blessed to have known Pawar Sahib for almost more than 3 decades. And what I have learned from him has no parallel. But beyond knowledge, it is his wisdom, his affection, and his deep empathy that leaves the strongest imprint. That is why, for me, he has always been a mentor in the truest sense.
Bureau report, SBN Marathi, Baramati.